आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
बोरीस येथे सतीदेवी यात्रा उत्सवाला प्रारंभ, नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. धुळे तालुक्यातले प्रसिद्ध असलेल्या बोरीस येथील सतीदेवीच्या यात्रोत्सवाला 28 जानेवारीपासून प्रारंभ झाला. त्यासाठी ग्रामपंचायत व मंदिर प्रशासनातर्फे तयारी करण्यात आली आहे. यावर्षी परिसरातील व बोरीस गावातील मिळून एकूण 15पेक्षा जास्त मानाचे तगतराव देवीचा नवस फेडण्यासाठी मंदिराला प्रदक्षिणा घातली. धुळे तालुक्यात ग्रामीण भागातील सर्वात मोठी यात्रा म्हणून बोरीस यात्रेची ओळख आहे. 28 जानेवारीपासून या यात्रेला सुरुवात झाली. यात्रेत जिल्ह्यासह परराज्यातून भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. यात्रेत एकूण 25 ते 30 मोठे हॉटेल व्यावसायिकांनी त्यांचा व्यवसाय थाटला आहे. बोरीस येथील सतीदेवीची यात्रा पूर्वी 1.5 महिना सुरू असायची, मात्र आता ही यात्रा 10 ते 15 दिवस असते. यात्रेसाठी परिसरातील कापडणे, धनूर, लोणकुटे, विश्वनाथ, सुकवड, न्याहळोद, कवठळ, तामसवाडी, हेंकळवाडी, धमाणे, देवभाणे, सरवड, सोनगीर, सायणे, नंदाणे, बुरझड आदी गावांमधून यात्रेच्या एक दिवस आधी भाविक पायी येऊन आपला नवस फेडतात. तर परिसरातील गावांमधील तगतराव यात्रेचे आकर्षण. या यात्रोत्सवात परिसरातील गावांमधील मानाचे तगतराव बोरीस गावात येतात. तर बोरीस गावातील एकूण 4 तगतराव या यात्रोत्सवात सहभागी झालेत. ज्या गावांमधून तगतराव येतो त्या गावांमध्ये सतीदेवी यात्रोत्सव निमित्ताने लोकनाट्य कार्यक्रम ठेवण्यात येतो. यात्रोत्सवाच्या दिवशी परिसरातील गावांमधील भाविक ट्रॅक्टरमध्ये महाप्रसाद घेऊन येतात. तर बोरीस गावातील ग्रामस्थांच्या वतीने विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सालाबादाप्रमाणे सतीदेवीची यात्रा यावर्षी पण मोठ्या संख्येने भरलेली आहे. ही यात्रा या परिसरातील सगळ्यात मोठी यात्रा भरते. ही यात्रा नवसाची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. ही यात्रा सांसारिक यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये येणारे भाविक सतीदेवीच्या आशीर्वादाने पावन होतात आणि त्यांना जर अनुभव आला तर पुढच्या वर्षी पुन्हा येत असतात. त्यामुळे यात्रेला फार मोठं महत्त्व आहे. या यात्रेसाठी सगळ्या भाविकांची चांगली सोय या ठिकाणी आम्ही करतो. तगतराव इथे येतात, बाहेरगावचे लोक भरपूर मोठ्या प्रमाणात येतात. मिठाईचे दुकानं असतात, मसाल्याचे दुकान असतात, भांडीकुंडीचे दुकानं असतात, लहान मुलांसाठी पाळणे असतात, खेळणी असतात, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी ज्या यात्रेमध्ये ज्या ज्या यात्रांमध्ये असतात त्या या यात्रांमध्ये त्या सुखसोयी असतात. नवसाची यात्रा म्हणून सतीदेवीची यात्रा प्रसिद्ध आहे. सगळ्यांनी या ठिकाणी यावे, देवीचा आशीर्वाद घ्यावा ही सगळ्यांना विनंती.
साधारण किती कॅमेरे?
या यात्रेत आम्ही जवळ 16 कॅमेरे लावलेले आहेत. देवीच्या सभोवती 4 आहेत, 2 ज्या ठिकाणी पाल पडतात त्या ठिकाणी सुद्धा 4-6 कॅमेरे आहेत आणि 6 कॅमेरे बाजूला लावलेले आहेत. 16 कॅमेरे लावलेले आहेत.
त्यामुळे यात्रेमध्ये जर कोणी चोरी करायचा प्रयत्न केला तर तो चोर आम्हाला नक्की कॅमेऱ्याच्या माध्यमातून सापडतो, हे तुम्हाला सांगतो. बस गंज झालं.
या यात्रेला येतात आणि किती दिवस?
5 ते 10 लाख लोक येतात 15 दिवसात. 15 दिवस ही यात्रा चालते. 5 ते 10 लाख लोक यात्रेला येत असतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.